नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय GST, goods and services tax. हा विषय घ्यायचं खरं कारण म्हणजे अगदी अलीकडं आत्ता केंद्र सरकारने नोव्हेंबर महिन्यात, नोव्हेंबर 2025 या कॅलेंडर महिन्यात सरकारला मिळालेल्या वस्तू आणि सेवा कर म्हणजेच GSTपासूनच्या उत्पन्नाची आकडेवारी जाहीर केलेली आहे. या आकडेवारीचं महत्त्व दोन कारणांसाठी होतं. एक म्हणजे एकंदरीतच त्या त्या महिन्यात जमा झालेल्या GSTवरनं आपल्याला त्या काळामध्ये आपल्या देशाच्या आर्थिक क्षेत्रामध्ये कोणत्या पद्धतीचे आणि किती प्रमाणात नेमके व्यवहार झाले यांचा एक काहीसा अंदाज येतो. अगदी बाजारगप्पांच्या मागच्याच भागात म्हटल्याचप्रमाणे कुठचाही डेटा सेट हा कधीच क्लीन नसतो, पण तो काही प्रमाणात तरी डेटा देतो आणि त्याची उपयुक्तता असते हे नक्की. आणि म्हणून GST या विषयाकडं आपल्या सगळ्यांचं लक्ष होतं. त्याहीपेक्षा महत्त्वाचं कारण म्हणजे की सरकारनं आर्थिक वर्षाच्या मध्यंतरातच काही प्रमाणामध्ये GSTच्या दरांची पुनर्रचना केली, ते मोठ्या प्रमाणावरती कमी केले. आणि अशी कपात जाहीर करत असताना सरकारनं असं गृहीत धरलं होतं की अशा पद्धतीच्या GSTच्या कराच्या दराची किंमत कमी झाल्यामुळे, कराचे दर कमी झाल्यामुळे त्या त्या वस्तूची मागणी वाढेल. आणि साधारणपणे हे कराचे दर येणारा सणासुदीचा काळ डोळ्यासमोर ठेवून केल्यामुळे की मुळातच सणासुदीच्या काळामध्ये वस्तूची मागणी वाढते, त्यात जर कराचे दर कमी झाले तर पर्यायानं वस्तूचे दर कमी होतील आणि हे कमी झालेले दर आणि सणासुदी असं मिळून एकंदरीतच त्याची मागणी वाढली तर सरकारचं करापासून मिळणाऱ्या उत्पन्नाचं गणित आणि प्रमाण हे फारसं चुकणार नाही, बदलणार नाही, फसणार नाही अशी आशा होती. आणि मग ते प्रत्यक्षात होतं का याचा विचार करायचा म्हणून नोव्हेंबर 2025 या काळामध्ये आपल्याला नेमके किती GSTपासनं पैसे मिळतील हे गणित लक्षात आलं. आणि मग असं लक्षात आलं की ऑक्टोबरमध्ये 1.76 लाख कोटी रुपये GSTतनं मिळाले, ते नोव्हेंबरमध्ये 1.52 लाख कोटी रुपये मिळाले. याचा अर्थ सरकारला जेवढी अपेक्षित होती तेवढी मागणी वाढली नाही असा त्याचा अर्थ आहे का? 13 मेला का पाऊस सुरू झाला, तो दिवाळी संपली तरीसुद्धा संपला नव्हता, त्यामुळे लोक बाहेर पडली नाहीत का? लोक बाहेर पडली तरी वस्तू मांडून ठेवणाऱ्यांचे प्रमाण कमी झालं का? या दोघांची वेळ एक होणं याचं गणित कमी झालं का? त्यामुळे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीचे व्यवहार कमी झाले का? याचा विचार करण्याची नितांत मोठी आवश्यकता आहे. याच काळामध्ये यांना त्या स्वरूपामध्ये इकॉनॉमिक फ्रॉड्स झाले का? फेसबुक आणि इतर जीपे अकाउंट हॅक झाले का? याचाही विचार केला पाहिजे.
पण ह्या आकडेवारीची गेल्या वर्षीच्या याच काळातल्या आकडेवारीशी तुलना केली तर आपल्या GSTच्या प्रमाणामध्ये फारसा बदल झालेला नाही. याचा अर्थ दर कमी केले तरीही उत्पन्न तेवढं राहत असेल तर व्यवहारांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर निदान लक्षणीय स्वरूपामध्ये आणि तीही सातत्यपूर्ण कमी झाली आहे असं चित्र नाही, ही वस्तुस्थिती नाही. ही परिस्थिती एकंदरीतच येणाऱ्या काळातल्या अर्थव्यवस्थेला चालना देणारी ठरते का याचा विचार केला पाहिजे. आणि तशाही अर्थानं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे 3 महिने अशासाठी महत्त्वाचे असतात की आपल्या देशामध्ये आर्थिक वर्ष हे एप्रिल ते मार्च आहे आणि त्यामुळे साधारणपणे त्या त्या वर्षाची त्या त्या कंपनीनं ठरवलेली उद्दिष्ट, मग ती उत्पादनक विषयक असतील, ती विक्रीविषयक असतील, ती उत्पन्न विषयक असतील, ती नफाविषयक असतील, याचं मोजकं मोजमाप आणि त्यासाठी संपूर्ण शक्तीनं ती टार्गेट पूर्ण करणं किंवा ती पार करणं यासाठीचे प्रयत्न हे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये होत असतात. अगदी कारपासच्या सारख्या भांडवली वस्तूपासून इतर साध्या गोष्टींपर्यंतची ही विक्री मोठ्या प्रमाणावर या ना त्या योजनेच्या माध्यमातनं लोकांपर्यंत पोचवणं आणि केवळ योजना नव्हे तर वस्तू आणि सेवा पोचवणं याचे प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावरती होतात. असे प्रयत्न हीही आर्थिक उलाढाल असते, ती वस्तू विकणं हीही आर्थिक उलाढाल असते आणि या दोन्हीवरती मिळणारा कर ही सरकारसाठी आर्थिक उलाढाल असते. आणि म्हणून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमधल्या कोणत्याही करापासूनच्या उत्पन्नाची आकडेवारी ही गणितं असतात. तुमच्या असं लक्षात येईल की केवळ GST असं नव्हे तर एकंदरीतच प्रत्यक्ष कर, मग तो आयकर असेल, वैयक्तिक कर असेल, संस्थात्मक कर असेल, भांडवली कर, नफ्यावरचा कर असेल, याचीही आकडेवारी सरकार हिरीनं या काळामध्ये देत असतं की एकूण वर्षाच्या प्रत्यक्ष करापासूनच्या उत्पन्नाच्या उद्दिष्टापैकी इतके टक्के पहिल्या 6 महिन्यातच गोळा झाले. यातनं ज्यांचं राहिलंय ते वसुलीचं गणित असतं. आणि मग GST ज्या पद्धतीनं कमी जास्त होतो त्या पद्धतीनं डायरेक्ट टॅक्स वसूल करण्याचा तगादा कमी किंवा जास्त होतो का हे लक्षात घ्यावं लागतं. आणि एवढ्याकरता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमधल्या गणिताची गणितं असतात. आणि मग जर असा कर सरकारला अपेक्षित दरानं वाढवायचा असेल किंवा आधी वाढला नसेल तर मग सरकार प्रयत्न काही वेगळ्या पद्धतीनं करतं का, त्याची चर्चा अर्थसंकल्प पूर्व आढावा अशा पद्धतीच्या बैठकीमध्ये प्रत्यक्ष उद्योजकांशी बोलताना, ग्राहकांच्या प्रतिनिधींशी बोलताना, शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींशी बोलताना, करसल्लागारांच्या प्रतिनिधींशी बोलताना केली जाते का आणि त्याचं प्रतिबिंब नंतरच्या काळात येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये पडतं का याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता असते.
म्हणजे अर्थसंकल्प सादर होण्याच्या पूर्वी होणाऱ्या अर्थसंकल्पपूर्व आढाव्या बैठकी, खरं सांगायचं म्हणजे त्याला कितपत उपयुक्तता असते हा एक वेगळाच भाग आहे, तो देखावा जास्त आहे. म्हणजे एकंदरीतच अर्थसंकल्प सादर करण्याच्या आधीच्या काळामध्ये एक पद्धत आहे की त्या अर्थमंत्र्याचं चित्र प्रदर्शित होतं की तो कढईत शिरा करतोय. हे जितकं सांकेतिक आहे, त्या शिऱ्यामध्ये किती साखर घालायची, किती रवा घालायचा, प्रत्यक्षात शिरा करतात का, केला तर खरोखर अर्थमंत्री करतात का, केला नाही तर जसं भूमिपूजनाला फक्त कुदळीला हात लावतात तसा अर्थमंत्री त्या काढ्या झाऱ्याला हात लावतो का, ही जी सगळी गणितं असतात ना, याचं सांकेतिक रूप म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमधली GST आणि इतर करांची रचना असते. पण एका वेगळ्या दृष्टिकोनातनं ऑक्टोबर नोव्हेंबरमधल्या गणिताकडे लक्ष ठेवावं लागतं आणि ते आज मितीलाही सत्य आहे. अगदी मागच्या बाजारगप्पांच्या भागामध्ये आपण म्हणलं की आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचं स्वरूप बदलतंय, पण तरीसुद्धा आपल्या देशातल्या अनेक वस्तूंची मागणी ही जुलै ते सप्टेंबर, जुलै ते ऑक्टोबरचा मध्यान्ह याच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं कृषी क्षेत्राचं उत्पादन झालंय त्याच्यावरती अवलंबून असते. विशेषतः टायर 2, टायर 3 सिटीमधनं किंवा त्याच्या खालच्याही भागातनं येणारी मागणी ही अन्नधान्यापासून मिळणारं उत्पन्न किती, उत्पादन किती याच्यावरती अवलंबून असते. अगदी दुचाकी चारचाकी त्या घरापासून आणि घर आणि घराच्या रंगांपासून TV कम्प्युटर्सपर्यंतची मागणी या शहरातनं या उत्पन्नावरती अवलंबून असते. अशा वेळेला खरोखरच नेमकं किती कृषी उत्पन्न या काळामध्ये झालंय याच्या नेमक्या आकडेवारीचं प्रतिबिंब या मागणीत आणि पर्यायानं या मागणी असलेल्या क्षेत्राच्या बसनं गोळा केलेल्या करातनं दिसत असतं. एवढ्या करता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमधल्या GST कराच्या उत्पन्नाचं महत्त्व असतं. म्हणजे प्रत्यक्ष आकडेवारीपेक्षा सुद्धा ही गणितं दिसतात. आणि मग ज्या वेळेला आपण असं म्हणतो की 2025 या वर्षामध्ये पावसानं काही पिच्छा सोडला नव्हता, अक्षरशः 15 मेला सुरुवात झाली, ती 10 नोव्हेंबर आलं तरी ते पडत होतं. काही राज्यांमध्ये ओले दुष्काळ आले, काही राज्यांमध्ये पूर आले, काही राज्यांमध्ये पिकं वाहून गेली, काही राज्यांमध्ये धान्य वाहून गेलं, काही राज्यांमध्ये गुरं वाहून गेली. याचा होणारा परिणाम असा आहे की या प्रमाणामध्ये कृषी क्षेत्रामधनं निर्माण झालेलं उत्पन्न कमी आहे. मग हातात जर उत्पन्नच कमी आलं असेल तर इतर वस्तूंची मागणी पर्यायानं कमी होईल याचा मिळणारा हा संकेत आहे. किंवा जे काही उत्पन्न हातात येईल त्याचा पहिल्या इतका वाटा कृषी क्षेत्राच्या बाहेरच्या मागणीकडे जाणार नाही. म्हणजे या उत्पन्नातनं जे या पावसामुळे, या पुरामुळे, आवर्षणामुळे नुकसान झालंय ते भरून काढण्यासाठी, कारण आत्ता ते भरून काढणं हे पुढच्या वर्षीच्या कृषी क्षेत्राची भांडवल उभारणी होती, त्या प्रमाणात इतर ग्राहकोपयोगी वस्तूंची मागणी कमी होईल का? पर्यायानं या ग्राहकोपयोगी वस्तूंवरती दर कायम ठेवले, वाढवले किंवा कमी केले, काहीही केलं तरी मिळणारं उत्पन्न कमी होईल का? म्हणजे अशा पद्धतीनं मागणीचं बदलतं कंपोझिशन हे या GST डेटामधनं दिसतं का हे पाहावं लागतं.
कारण हे प्रत्यक्ष घडलेली गणित आहेत. म्हणजे जसं आपण मराठीत म्हणतो की हातच्या काकणाला आरसा कशाला, अशा पद्धतीचं हे गणित आहे का, हा विचार केला पाहिजे. त्यामुळे GSTमध्ये सरकारला हवं होतं ते उत्पन्न मिळालं की नाही, मिळालं नसेल तर ते राजकीय अपयश आहे का, मिळालं असेल तर ते सामर्थ्यिक आणि सामाजिक किंवा त्या व्यावसायिक यश आहे का, या चर्चे इतकंच ती करावी न करावी हा ज्याचा त्याचा विषय. ही चर्चा केली नाही तर 24 तास चालणारे न्यूज चॅनल्सचा दाखवणार काय? परंतु याच्या व्यतिरिक्त एकंदरीतच सुधारणा नेमक्या कुठे लागतील याचं ते गणित आहे का, याचा विचार करावा लागतो. आणि म्हणून बाजारगप्पांचा हा विषय हा आहे. म्हणजे आज मितीला या आकडेवारीवरती ज्या क्षेत्रातल्या प्रत्यक्ष उत्पन्नाची आणि त्या निमित्तानं त्यातनं जमा झालेल्या करांचं प्रमाण जर कमी होत असेल तर त्याकडं सरकार कसं पाहिल, या दृष्टिकोनातनं त्या क्षेत्रातली आपल्या शेअर्सची, आपल्या म्युच्युअल फंडची गुंतवणूक करायची का, हा विचार करावा लागेल. आणि म्हणून बाजारगप्पांचा आजचा विषय GST किंवा गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. मनपूर्वक धन्यवाद.